नमस्कार, ही घटना आहे पुण्यामधील. पुण्यामधील एक पी एस आय होता, त्याचं नाव होतं काशीनाथ मारुती उबे, वय वर्ष पंचावन्न. तो पुणेकरांना एका लॉजवर बोलवायचा आणि अत्यंत भयानक असं कांड करायचा. नक्की ही संपूर्ण घटना काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता या टोळीमध्ये महिला सुद्धा होत्या. महिलांना अटक केल्याची चाहूल लागताच जो पी एस आय उबे नावाचा पी एस आय होता तो पळून गेलेला आहे. पोलीस आता त्याचा शोध घेत आहेत. ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या बहाण्याने ओळख वाढवून हनी ट्रॅपमध्ये फसवल्याचा प्रकार समोर आलेला आहे. धक्कादायक म्हणजे या प्रकाराचा मास्टर माइंड हा जो विश्रामबाग पोलीस ठाण्याचा P S I Kashinath Ube.
आहे.
Vishrambag पोलिसांनी त्याच्याकडे आलेल्या तक्रारीवरून टोळीला टोळीतील तीन महिलांना एक ऑगस्टला अटक केलेली आहे. न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यातील एक महिलेवर कोल्हापूर येथील शहापूर पोलीस ठाण्यात डॉक्टरला पन्नास लाखांची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल असल्याचा आरोप असा सांगितलेला आहे. आता ह्याच टोळीने अनेक जणांना जाळ्यात खेचून लुटल्याचा संशय आहे. बदनामीच्या भीतीपोटी त्यांनी तक्रारी दिल्या नसल्याची माहिती आहे. या प्रकरणी चौसष्ट वर्षीय नागरिकांनी दिलेल्या फिर्यादीवरून विश्रामबाग पोलिसांनी तीन महिला आणि एक पुरुषाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादी ज्येष्ठ नागरिक एक खाजगी कंपनीत काम करते. असं झाले ती फिर्याद जी आहे ती निवृत्त झालेली आहे. एका आरोपीने आरोपी महिलेने त्याच्याशी ओळख करून घेतल्यानंतर आजारी असल्याचे सांगत उपचारासाठी दोनदा पैसे मागून घेतले. ते परत देण्याच्या बहाण्याने सोमवारी सकाळी अलका टॉकीज चौकातील एका लॉजवर बोलवण्यात आले. थोडी वेळा गप्पा मारत मारल्यानंतर रूममध्ये दोन महिला आणि एक पुरुष घुसले. त्याने महिला हक्क संरक्षण समितीच्या सदस्य तर पुरुष पोलीस असल्याचे सांगत या ज्येष्ठ नागरिकाला चापटा मारण्यास सुरुवात केली आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. तेव्हा सोबत असलेल्या महिलांनी देखील कांगावा केला. यानंतर ज्येष्ठ नागरिकाकडे पाच लाखाची खंडणी मागणी केली. तडजोडीने तीन लाख द्यायचे ठरले. या टोळीने ज्येष्ठ नागरिकांच्या खिशातील वीस हजार रुपये काढून घेतले. तसंच ए टी एममधील साठ हजार काढण्यासाठी त्यांनी कारमध्ये कोंबून पूर्वे पुतळ्याजवळ नेले. तेथे एका सराफ दुकानात अंगठी विकायला लावली. मात्र दुकानदाराने बदल्यात सोने द्यावे लागेल असे सांगितले, त्यामुळे तो डाव फसला. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकाला ए टी एम सेंटरमध्ये ए टी एम सेंटरमध्ये पाठवले, परंतु त्याचे चुकीचे पिन टाकल्याने पैसे निघाले नाहीत. त्यामुळे त्यांना मारहाण करत घरातून चेक आणून देण्यास दम दिला.
तेथून संधी साधत ज्येष्ठ नागरिकांनी पुढील चौकातून रिक्षा पकडत पळ काढला. पोलीस अधिकाऱ्यांनीच या हनी ट्रॅप रॅकेट चालवलं चालवलं चालवलेलं आहे आणि रक्षकच भक्षक बनत असल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सुदैवाने पोलीस असूनही विश्रामबाग पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केलेला आहे. हा पी एस I मात्र सध्या फरार आहे. अशी घटना पुण्यामधून घडली होती. अशा पी एस I विरोधात कडक कारवाई करावी आणि लोकांनी सुद्धा जागरूक राहिलं पाहिजे. जर तुम्हाला कोणी अनोळखी किंवा अशा ठिकाणी बोलवत असेल तर तुम्ही दहा वेळा विचार केला पाहिजे. सध्या ही घटना पुण्यामधून अशी होती तर पी एस आयच बनला भक्षक. जेव्हा आपलं रक्षण करायचं सोडून असे कृत्य घडतं तेव्हा खरोखरच संताप हा व्यक्त होतोच. तर आजची अशी घटना होती. जर तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.